उद्योजक आणि व्यावसायिकांना यशस्वी होण्यासाठी कामगार आणि ग्राहकांबरोबरचे संबंध खूप महत्त्वाचे असतात. संकट आणि अडचणी तर प्रत्येक व्यवसायात येतातच, पण त्यावर संयमानं मात करून आपल्याला यशाचं शिखर गाठण्यासाठी प्रयत्न करणं महत्त्वाचं असतं, असं प्रतिपादन Kolhapur च्या सिनर्जी ग्रीन इंडस्ट्रीजचे अध्यक्ष सचिन शिरगावकर यांनी केलं. इचलकरंजीतील रोटरी क्लबतर्फे पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते.
दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती, संस्थांना इचलकरंजी रोटरी क्लबच्या वतीनं रोटरी व्यावसायिक सेवा पुरस्कारानं गौरवण्यात येतं. हा पुरस्कार वितरण सोहळा नुकताच पार पडला. रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील सातपुते यांनी पुरस्कार निवडीची पार्श्वभूमी सांगितली. यावेळी प्रसिद्ध उद्योजक सचिन शिरगावकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते वस्त्रोद्योजक राजू चव्हाण, युवा उद्योजक अमोल कनवाडे, महिला उद्योजक अंजना आमने, मंडप व्यावसायिक महेश कांबळे आणि माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक रवी जावळे यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान पुरस्कारामुळं बळ आणि जबाबदारी वाढल्याचं सत्कारमूर्तींनी सांगितलं. रोटरीचे उपप्रांतपाल राजेश कोडुलकर यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं. दरम्यान नेटकं नियोजन, सातत्यपूर्ण प्रयत्न, दूरदृष्टी आणि कल्पकता, नेतृत्व आणि सर्वांशी असलेल्या स्नेहसंबंधांमुळं उद्योग व्यवसाय यशस्वी होण्यास मदत होते. त्याचबरोबर कामगार आणि ग्राहकांबरोबरचे संबंधही खूप महत्त्वाचे असतात, असं Kolhapur चे प्रसिद्ध उद्योजक सचिन शिरगावकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महेश कांबळे यांनी संपादित केलेल्या रोटरी ॲक्शन बुलेटिनचं प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाला यतिराज भंडारी, अजित कुर्डे, महेश दाते, पंकज कोठारी, शरद देसाई, मनीष मुनोत, मीनाक्षी तंगडी यांच्यासह रोटरीचे सदस्य, उद्योजक, नागरिक उपस्थित होते.